संपूर्ण महाराष्ट्र व सोलापूर शहरात गोहत्या थांबावी म्हणून समस्त गोरक्षक, गोप्रेमी व गोसेवक यांच्याकडून श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांनी स्थापित केलेल्या अडुसष्ट लिंगापैकी महत्त्वाचे शिवलिंग शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये आहे. त्या शिवलिंगावर अभिषेक व महाआरती करून साकडं घालण्यात आले. साकडं घालण्यासाठी आलेले प्रमुख उपस्थितीत केतनभाई शहा, मानद पशु कल्याण अधिकारी, मुंबई हायकोर्ट नियुक्त व प्राणी क्लेश प्रतिबंधित समिती सदस्य, महाराष्ट्र शासन नियुक्त, सोबत महेशभाई भंडारी, ॲनिमल वेलफेअर ऑफिसर व एस पी सी ए सदस्य व सोलापूर जिल्ह्याचे प्रसिद्ध गोसेवक गोपालजी सोमाणी हे उपस्थित होते. पूजा व आरतीसाठी उपस्थित असलेले गोरक्षक नागेश बंडी, बजरंग दल शहर संयोजक प्रमोद यलगट्टी, बजरंग दल माजी शहर संयोजक राजू ज्ञानेश्वर मनसावाले, युवराज कोल्हाकाठी, कृष्णा देशपांडे, देविदास सतारवाले, आदित्य चिप्पा, अभि कलबुर्गे व अनेक गोरक्षकांची उपस्थिती होती.